Balasaheb ani Shivsenecha Pravas. लेखक Dhaval Kulkarni. आवाज Upendra Limaye. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शपथ घेतो की आजही शिवाजी पार्कवरची ती संध्याकाळ डोळ्यापुढे आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेली उलथापालथ आणि मीडियामध्ये सुरू असलेली रणधुमाळी एकदाची थांबून उद्धव बाळासाहेब ठाकरे शपथ घेण्यासाठी उभे होते. मी तो दिवस कधीच विसरू शकत नाही, कारण ठाकरे कुटुंबांच्या चारही पिढ्यांच्या अनेक पर्यावाईट दिवसांचा, अनुभवांचा मी साक्षीदार आहे. मी मी शिवाजी पार्क बोलतोय. एक योगायोग सांगतो. माझा म्हणजेच शिवाजी पार्कचा जन्म आणि बाळासाहेबांचा जन्म एकाच वर्षी झाला. ते वर्ष होतं एकोणीसशे सत्तावीस. तसा माझा जन्म एकोणीसशे पंचवीस मधला. तेव्हा मला माहीम पार्क म्हणून ओळखत असत. एकोणीसशे सत्तावीस मध्ये मुंबई महानगरपालिकेनं माझ्या या अठ्ठावीस एकराच्या विस्तीर्ण परिसराचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत शिवाजी पार्क असं ठेवलं आणि ह्याच वर्षी बाळासाहेबांचा जन्म पुण्यात झाला. उद्धवचे आजोबा समाजसुधारक प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे हेही माझ्या जवळच राहायचे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या वेळी प्रबोधनकार आचार्य प्रल्हाद केशव अत्रे आणि कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्यासारख्या सेनानींच्या सभासुद्धा इथेच गाजल्या. शिवसेनेची आणि नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेची स्थापना सुद्धा माझ्याच साक्षीनं झाली. याच ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे शिवसेनेच्या पहिल्या मेळाव्यात म्हणाले होते, माझा बाळ मी आज महाराष्ट्राला दिला. राज व उद्धव या दोघा सख्या चुलत मावस भावांच्या नात्यात आलेला दुरावा मी पाहिलाय. याच शिवतीर्थावर जवळजवळ प्रत्येक वर्षी भरणारा दसरा मेळावा आणि राजकीय सभा भरवणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे दोन हजार बारामध्ये त्यांच्या निर्वाणानंतर इथेच विसावले. मला अजूनही सत्याहत्तर ए रानडे रोड, दादर पश्चिम असा पत्ता असलेली ती वास्तू आठवते. तिथे कधीकाळी उभी असलेली कदम मेन्शन नावाची इमारत पाडल्यामुळे आज इतिहास जमा झाली आहे. पण कदम मेन्शन आजही उभं असतं तर कदाचित त्याच्या भिंतीही माझ्यासारख्याच बोलू लागल्या असत्या.
या भिंतींनी तळमजल्यावर असलेल्या त्या छोट्याशा फ्लॅटमध्ये एकोणीसशे सहासष्टमध्ये जन्माला आलेल्या शिवसेना नावाच्या राजकीय पक्षाबाबत आणि ठाकरे आडनावांमधील गारुडाबाबत भरभरून सांगितलं असतं. ती बिल्डिंग आज तिथं नसली म्हणून काय झालं, तो वारसा मात्र कायम आहे. प्रबोधनकार ठाकरे हे याच कदम मेन्शनमध्ये त्यांच्या कुटुंब कबिल्यासह राहत होते. ठाकरे घराण्यातील एक पूर्वज नाशिक जवळच्या धोडप किल्ल्याचे किल्लेदार होते. त्यामुळे अनेक ठाकरे आडनावाची मंडळी आपल्या नावासमोर धोडपकर लावत. पण प्रबोधनकारांचे वडील सीताराम यांनी धोडपकर आडनाव वापरायचं सोडून दिलं. महाराष्ट्राच्या पुरोगामी व समाज सुधारणेच्या परंपरेमध्ये प्रबोधनकारांचा मोलाचा वाटा आहे. प्रबोधनकारांचं पूर्ण नाव केशव सीताराम ठाकरे. त्यांना प्रबोधनकार ही उपाधी मिळायचं कारण म्हणजे त्यांनी एकोणीसशे एकवीस मध्ये सुरू केलेलं प्रबोधन या नावाचं पाक्षिक. या पाक्षिकाच्या माध्यमातून त्यांनी समाजातल्या अनिष्ट रूढी, चालीरीती आणि परंपरा यांच्यावर निरंतर प्रहार केले. प्रबोधनकार साधारणपणे सतरा वर्षाचे असताना त्यांचे वडील सीताराम यांचा मृत्यू झाला. सीताराम यांचं टोपण नाव बाळा. ते बेलीफ म्हणून नोकरी करत. सीताराम गावात कुठेही आग लागली तर बंब घेऊन विझवण्याचं काम करत. योगायोग असा की त्यांचे नातू बाळ ठाकरे पुढे आपल्या भाषणांच्या आणि शब्दांच्या सामर्थ्यावर सारं रान पेटवून देत होते. सामान्य माणसांची मनं आणि राजकारणाचं क्षेत्र त्यांनी धगधगतं ठेवलं. स्वभावानं तापट असलेले प्रबोधनकार हे कडक शिस्तीचे भोक्ते होते. हा शिस्तीचा वारसा त्यांनी आपल्या आईकडूनच घेतला असावा. बाळासाहेब वापरत असलेली कठोर आणि विरोधकांच्या ठिकऱ्या उडवणारी ठाकरी भाषा.
Sample complete. Ready to continue?